नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कामाची वेळ व आठ तास करा, पोलीस हक्क संघर्ष संघटनेची मागणी. पोलिसांना वाढत्या कामाचा ताण यामुळे त्यांना हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह यासारखे आजार होत आहेत. अशा आजारामुळे गेल्या तीस महिन्यात चारशे सत्तावीस पोलिसांचा मृत्यू झालेला आहे, अशी माहिती खुद मुख्यमंत्री यांनी विधान परिषदेमध्ये दिली आहे. राज्यातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या कामाचे आठ तास ड्युटी करण्यात यावी. तसेच दहा, वीस व तीस वर्ष सेवा केलेल्या पोलिसांना पदोन्नती देण्यात यावी. पोलिसांना आपले स्वतःचे घर झाले पाहिजे यासाठी डीजी लोन तात्काळ देण्यात यावे. पोलीस वसाहतीत पिण्याच्या पाण्याची, वीज, रस्ते, शाळा व इतर मूलभूत सुविधा देण्यात यावी. बंदोबस्तासाठी पोलीस वेगळे देण्यात यावे. तपास कामासाठी वेगळे पोलीस देण्यात यावे. या व अन्य मागण्याचे निवेदन आज जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनावर पोलीस हक्क संघर्ष संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष शेख सरफराज, डॉक्टर सुनील जाधव, युनुस कच्ची, प्रशांत वाटुरे, शेख कलीम, वैशाली साळवे, राजकुमार शर्मा, जलील पठाण, संदीप वावळे, फारुख खान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
संघर्ष संघटनातर्फे छत्तीस जिल्ह्यात हे कार्यालयीत असून आणि संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जबा मॅडम यांच्या आदेशानुसार सर्व जिल्हाध्यक्ष हे छत्तीस जिल्ह्यात निवेदन देत आहे. या निवेदनात असं म्हणलेलं आहे की जे पोलीस आहेत ते पण सुद्धा माणूस आहेत, त्यांना बारा बारा तास चौदा चौदा तास ड्युटी लावतात, हे फार चुकीचं आहे. त्यां त्यांच्यामुळे त्यांच्या परिणाम होत आहे शरीरावर, त्यांना मधुमेह, उच्चदाब, हृदयविकार होऊन मृत्युमुखी पडतात. जे की गेल्या वर्षी स्वतः मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की चारशे सत्तावीस पोलिसांचा मृत्यू झाला, तर होऊ नये ह्याच्यासाठी त्यांना आठ तासात ड्युटी द्यावा.
पोलिसांचं जे कालावधी आहे दिवसाचा तो आठ तासावर आणावा की जेणेकरून त्यांना कामाचा लोड जो आहे तो कमी होईल. आणि पोलिसांच्या ज्या निवास व्यवस्था आहेत त्या ठिकाणी पोलिसांच्या बदल्या होत असल्यामुळे त्या मतदार यादीमध्ये त्यांचं नाव नसतं आणि नाव नसल्यामुळे त्या विभागातला नगरसेवक निवडून आल्यानंतर तो नगरसेवक त्या ठिकाणी पाणी, नाले ह्या ज्या सुविधा असतात प्राथमिक सुविधा ह्याच्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणून पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून काही निधी डी पी टी सीतून माननीय जिल्हाधिकारी देतात, तो तो निधी वाढवण्यात यावा आणि तो निधी मागणी माननीय पोलीस अधीक्षक यांनी मागणी केल्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तो निधी त्वरित देण्यात यावा की जेणेकरून या पोलिसांच्या ज्या समस्या आहेत, प्राथमिक समस्या, पाणी, नाल्यांच्या समस्या, लाईटची समस्या या दूर होतील आणि त्यांना काम करण्यामध्ये आनंद वाटेल, काम करण्याला त्यांना उत्साह येईल. कारण अनेक आता माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे गृहविभाग असल्यामुळे त्यांनी निवेदन विधानसभेमध्ये सादर केलं की पोलिसांच्या ज्या वाढत्या समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या, त्या खूप वाढलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये चारशे सत्तावीस पोलीस हे ऑन ड्युटी मृत्युमुखी पडलेत एका वर्षामध्ये. ही अतिशय भयानक घटना आहे त्या राज्यासाठी. मला असं वाटतं की पोलीस देखील माणूस आहे आणि त्या माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं पाहिजे आणि त्यांना सर्व सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. Thank you.
वसाहतमध्ये ज्या त्यांना मूलभूत गरजा आहेत, वीज, पाणी आणि त्यानंतर मुलांच्या शाळा, ह्या सगळ्या.